नायगावहून एक फोन आला साडेपाच पावणे सहा वाजता आणि अतिशय दुःखद बातमी कळाली की आमचे संततुल्य आमचे नेते वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालेलं आहे. आम्ही चव्हाण साहेबांना लहानपणापासून ओळखतो. त्यांचा स्वभावासारखा व्यक्ती होणे अतिशय दुर्लभ आहे. अगदी सामान्यातून सामान्य व्यक्तीला मध्ये मिसळणारे, आवाज देऊन बोलणारे नेते आमचे. आज त्यांनी आपलं जीवन संघर्ष संपला, आज त्यांचं युद्ध, मृत्यूशी जे युद्ध होतं त्यांचं, ते संपलं. मी माझ्या कुटुंबियांतर्फे आणि आमच्या सगळ्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते असतील किंवा महाविकास आघाडी किंवा कोणताही व्यक्ती असेल तर त्या सगळ्या सामान्य जनतेतर्फे आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.